KHANAPUR तालुक्यातील माचीगडा गावात श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामविकास प्रकल्पातर्फे श्री सत्य नारायण पूजा व प्रिया सभा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा मेगा कार्यक्रम महिलांना केवळ आर्थिक मदतच देत नाही, तर त्यांना कर्ज देऊन लोकांना त्यांच्या भविष्यासाठी काहीतरी करण्याची क्षमता आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी सक्षम बनवतो. तसेच ते त्यांना त्यांचे स्वतःचे निर्णय घेण्याची आणि त्यांच्या नशिबावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी देते. गरिबांना सक्षम बनवणे आणि त्यांना क्षमतांसह सक्षम करणे हेच आपल्या कार्यक्रमांसोबत करण्याचा प्रयत्न करत आहे. खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री विठ्ठल सोमण्णा हाळीकेकर यांनी या कार्यक्रमाची माहिती माचीगड व परिसरातील ग्रामस्थांना दिली. तसेच माजी आमदार श्री अरविंद चंद्रकांत पाटील आणि प्रमोद कोचेरी श्री क्षेत्र धर्मास्थळ ग्रामीण अभिवृद्धी योजनेबद्दल आणि परमपूज्य श्री डॉक्टर वीरेंद्र हेगडे बद्दल माहिती दिली. दिव्या धार्मिक सभा कार्यक्रमाला दिव्य सानिध्य श्री शंभुलिंग शिवाचार्य स्वामी, श्री सिद्ध शिवयोगी शेंडुलेश्वर मठ पारिशवाड उपस्थित होते आणि धार्मिक सभेचे कार्यक्रमाचे उद्घाटक खानापूरचे लोकप्रिय आमदार श्री विठ्ठल सोमान्ना हलगेकर, धार्मिक सभेचे अध्यक्ष श्री नागपा नारायण पाटील पीकेपीएस संस्थापक बीजगर्णी, तसेच मुख्य अतिथी म्हणून माजी आमदार व डीसीसी बँकचे डायरेक्टर श्री अरविंद चंद्रकांत पाटील आणि बीजेपीचे माजी अध्यक्ष श्री प्रमोद कोचेरी, तसेच धार्मिक उपन्यास व प्रसिद्ध भाषणकार श्री संजय कुबल हा कार्यक्रमाला उपस्थित होते. सामूहिक श्री सत्यनारायण पूजा कार्यक्रम सकाळी सात वाजता पूजा आरंभ रथसंकल्प तसेच दहा वाजता श्री सत्यनारायण महापूजा आणि धार्मिक सभा कार्यक्रम व महाप्रसाद आयोजित केला. कार्यक्रमाला सूत्रसंचालक म्हणून बिजगर्णीचे शिक्षक श्री एम पी गिरी तसेच तसेच श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धी योजना बी सी ट्रस्ट निर्देशक श्री सतीश नाईक, अतिथींना माचीगडच्या स्वागत करणारे क्षेत्र योजना अधिकारी श्री गणपती नायक आणि सर्व कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला.
की आपलं आर्थिक सबलीकरण हे हा एक मोठा उद्देश धरून आम्ही एकत्र येतोय. पहिल्यांदा येताना आम्ही विशेषतः आमची आर्थिक अडचण दूर होईल गरजेला पैसे मिळतील म्हणून आम्ही एकत्र येतोय. परंतु खरा उद्देश जर बघितला तर याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं एकमेकाला सहाय्य करू शकतोय. ते पैसेच असं नव्हे. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, तुम्ही जेव्हा एकत्र येता त्या एकत्र आलेल्या वीस महिलांमध्ये जेव्हा त्यांच्या घरामध्ये एक अडचण येते, कोणतरी आजारी असतंय, त्या आजारी माणसाला कुठं न्यायचं त्या एक महिलेला कळत नाही किंवा त्या कुटुंबातील एका सदस्याला कळत नाही. ज्या वेळेला तो विषय त्या वीस ते दहा व्यक्तीमध्ये येतोय तेव्हा त्यामध्ये सल्ला देतात. आणि आम्ही सुद्धा मागं त्या ठिकाणी गेलेलो, तुम्ही तिथं त्या पेशंटला तुम्ही घेऊन जावा, बरं होत आहे, त्याला शिक्षणाला किंवा त्या पेशंटला पैसे पाहिजे आहेत, तेव्हा तुम्ही त्या सगळ्या मिळून काय करता सांगा, त्या व्यक्तीला, त्या महिलेला तुम्ही त्याच्या पाठीशी आर्थिक पाठबळ देऊन त्या पेशंटला किंवा त्या मुलाला काय करता, त्याला धीर देऊन त्याला ऍडमिशन घेऊन देता. तर ह्या पद्धतीनं हे संघ काय झाले सांगा, निर्माण झाले. आजच्या घडीला या संघांना सरकारकडून सुद्धा अनुदान दिलं जातं.
आता नरेंद्र मोदी काय खाली आहे? कशासाठी धडपडायला तो? आज आमचं वय झालं, यातल्या बऱ्याच जणांचं वय झालं, आता लहान पोरं आहेत, त्यांच्या भविष्याचा विचार नरेंद्र मोदींनी केलेला आहे, भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. तो करत असताना आम्ही सगळ्यांनी सुद्धा तो प्रामाणिकपणाने करायला पाहिजे. आता मी कुणावर आरोप करणं म्हणणार, ह्यो बायकांनी सांगू त्याला काय म्हणून, त्यांना आपल्याला चांगलं म्हणतात, ह्यो आपला वाईट म्हणला म्हणून. तुमच्या मनात पडताय का? बस पडताय? पडत नाही. थोडं करायचं, मजुरी आज कमी होईल, होय नाही, पण तुमच्याच गावच्या तळ्याचं माती बाहेर गेली आणि त्याच्यात पाणी जास्त साठलं तर तुमच्याच गोरासनं ते उपयोग येत आहे, तुमच्याच पोरासनं ते उपयोग येत आहे, तुमच्या शेतीच्या मेरेसचा उपयोग येत आहे, याचा तुम्ही विचार करायला पाहिजे आणि काम करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आज वीरेंद्रजी हेगडे मंजुनाथ देवस्थानामध्ये बसून या तालुक्यावर, जिल्ह्याभर आणि राज्यभर जाण्याचा त्यांचा काय उद्देश आहे? प्रत्येक महिला सबलीकरण झाली पाहिजे, प्रत्येक महिलेनं कमवलं पाहिजे, तिला तिचं स्थान समजलं पाहिजे. आणि हे सगळं ओळखूनच नरेंद्र मोदींना तुम्हाला तेहतीस टक्के आरक्षण द्यायला ना, बाकीच्यांनी दुसऱ्याने कोणी दिलं? कोणी दिलंय? नरेंद्र मोदींनी दिलंय.
त्यामुळे त्यांनी सरकार चालवतात. खरं केंद्रामध्ये आज भारतीय जनता पार्टी सरकार आहे. अखंड देशामध्ये आज गुजरात असू दे, बिहार असू दे, बरंच असं राज्य दारूमुक्त राज्य केलेलं आहे.
मला एक विनंती करायचं आहे, ह्या धर्मस्थळच्या माध्यमातून आमच्या कर्नाटक सर्व व्यसनमुक्त व्हायला पाहिजे, चांगलं सबलीकरण समाज आपला समाज निर्माण व्हायला पाहिजे. खरंच KHANAPUR तालुका एक दुर्मिळ भाग तालुका म्हणजे मलनाड असलं तरी तीनशे खेडे आहेत आणि आटोकाट शेतकरी तर आपण आपलं जीवन साधत असतो आणि त्याच्याबरोबर बरंच आमचे युववर्ग असू दे, आज गौंडी कमल गोव्याला असू दे, महाराष्ट्र असू दे, शिकले लोक पुण्यात असू दे, बेंगळूर असे, असं जात जात असतात. हलगेकर सर आणि अरविंदराव पाटील एक सुंदर इथं उदाहरण देऊन गेले. खरंच आमच्या तालुक्यामध्ये इथंच उद्योग मिळाला पाहिजे आणि स्वसहाय संघ मार्फत खरंच त्यांनी इथं क्रिएटिव्ह म्हणजे इथले इथंच जे वस्तू निर्माण करायचं तळागाळाला जे मूलभूत लोकांना पाहिजे ते वस्तू निर्माण करून इथं समाजाला पुरवलं, त्याचं मार्केटिंग करायचं ताकद धर्मस्थळला आहे. असं बरंच ह्या मी मंगळूर भागात मी गेलेलो आहे, मी धर्मस्थळ बरंच स्वयंसेवक संघ किंवा त्या भागात ऍक्टिव्हिटीमध्ये बघायला पण गेलेलो होतो. तिथलं जे महिला वर्ग स्वसहाय संघमध्ये काही प्रोडक्टिव्ह करतात, पापड असू दे, साबण असू दे किंवा ते मधाचं तूप असू दे, म्हणजे असं बरं किरकोळ ते मार्केटिंग पूर्ण देशभर राज्यभर. आता लोणचाचं उदाहरण दिले मगाशी आमदार साहेब, असं आपल्या तालुक्यात पण तुम्ही पण पुढे येऊन हे जे लोन घेता किंवा सरकारचं लोन घेऊन तुम्ही पण पुढे यायचा प्रयत्न केला तर तुमचा स्वाभिमान मध्ये आणि उभारायचा ताकद जास्त वाढतोय. म्हणजे इथल्या लोकांना त्याचा उद्योग मिळाला पाहिजे, मग ते उद्योग मिळाला तर ते केलेलं कार्य सत्कार होत आहे. आणि मला
आणि माझ्यासारखा एक वक्ता तुमच्यासारखे सगळे श्रोते वर्ग समोर होते. एकदा एका कार्यक्रमासाठी गेला, रात्रीची वेळ होती. गिरी साहेबांनी सांगितलं वक्ता छान बोलतोय, मुलूक मैदान तोप अमुक तमुक, आता बोललं पाहिजे. रात्रीच्या वेळेला त्या वक्त्यानं भाषण सुरुवात केली. समोर शेकडो लोक होते. भाषण सुरू झाल्यानंतर एक उठला, दोन उठला, चार उठले, दहा उठले. बघता बघता समोर एकटाच एक शिल्लक होता. रात्रीचे बारा वाजले. वक्ता म्हणला धन्यवाद, सगळ्यांनी नाही ऐकलं तरी चालेल, पण कमीत कमी तू तरी एकटा माझं भाषण ऐकायला थांबलास. तो म्हणला साहेब तशी काही गोष्ट नाही आहे, ज्या चटईवर उभे राहून तुम्ही भाषण करता ना ती चटई माझी आहे, ती घरी घेऊन जायची आहे म्हणून थांबलो. आता दोन वाजायला आले. गणपती नाईकने नाव घातलं, गेलं पाहिजे, वक्ता म्हणून घातलंय, बोललं पाहिजे. एकीकडे हेही कळायला लागलंय, जेवायच्या वेळेला भाषण करू नये आणि झोपेच्या वेळेला भजन करू नये. बिचारा ईश्वरराव बोलला, विठ्ठलराव बोलला, अरविंदराव बोलला, आया बहिणीला मार्गदर्शन केलं. आता पोटात भूक लागले, बाबूराव साहेब समोर प्रसाद आहे, आता प्रसाद घेऊया काय कुबलचं भाषण ऐकूया, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे की नाही?